तर नमस्कार मित्रांनो, मी Prathmesh doke तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आपल्याला माहीत आहे की जे विद्यार्थी D.Ed B.Ed करत असतील त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे, कारण की आपण गेल्या महिन्यात बघितलं होतं की शिक्षक भरती निघणार आहे आणि TETची ज्या परीक्षा होणार आहे तर ती ह्याची कधी अपडेट येणार होती आपण सर्वजण प्रतीक्षित होतो. तर ती अपडेट आता आलेली आहे, कारण की ऑफिशियल GR आलेला आहे आणि त्यामध्ये सांगितलं आहे की आता ही ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीला म्हणजे 1 ते 2 आठवड्यामध्ये आता ह्या TETची जाहिरात निघण्याची शक्यता आहे. ही आपल्याला संपूर्ण माहिती नाही, कारण की तारीख फक्त सांगितली नाही त्यांनी, फक्त त्या GRमध्ये असं दिलं आहे की ऑगस्ट महिन्यामध्ये TET येणार आहे आणि ही ऑगस्ट महिना आजपासून आज 1 ऑगस्ट तारीख आहे आणि त्या दिवसापासून आजपासून आपण काउंटिंग करायचं आहे कधी ह्या TET भरतीची ज्या TETच्या परीक्षेची जाहिरात येते आणि ही लवकरात लवकर जाहिरात येणार आहे आणि 10,000 पदांची शिक्षक भरती होणार आहे. जिल्हा परिषदला 3,000 आणि संस्थेमध्ये 6,000 7,000 पदांची भरती, म्हणजे अशा प्रकारे 10,000 पदांची भरती ही पूर्णपणे सरकारी भरती होणार आहे. शिक्षक भरती ज्या विद्यार्थ्यांचं वय निघून गेलं असेल आणि जे विद्यार्थी आता D.Ed B.Ed करत असेल, ज्यांचं झालं असेल, कारण ह्या वर्षी ज्यांचं झालं आहे त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची फायद्याची गोष्ट आहे आणि ज्यांना TETची परीक्षा पूर्णपणे देता येणार आहे. आणि ज्यांचं आतापर्यंत झालं नाही आणि ज्यांनी आता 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 काय झालं आहे, इतके दिवस D.Ed B.Edला कोणी विचारत नव्हतं, पण आता ह्याचा काळ आलेला आहे आणि ह्या काळानुसार आपण बदलावं लागतं आहे, कारण की सर्वांना माहीत आहे की आता प्रत्येकजण आता एकेकाळी इंजिनिअरिंगचा काळ होता आणि तेव्हा त्यासाठी आपण सगळेजण सर्व विद्यार्थी एक प्रवाह चालू झाला की त्या प्रवाहामध्ये एक नदी व्हायला लागली की त्या प्रवाहामध्ये सर्वजण वाहत जातात. अशी आपल्याला माहीत आहे की अशी सर्वसामान्य आणि सर्व विद्यार्थ्यांची कंडिशन आहे. तर आता ही आपल्याला माहिती आहे की ही कंडिशन आपण बघत असताना आता D.Ed B.Edला पहिलं दिवस होतं, पण आता दिवस गेलं होतं त्याचं, पण आता ह्या काही एका वर्षामध्ये पूर्णपणे ह्या D.Ed B.Edचा दिवस आले, काही दिवसांनी त्यांना कुलपं लागली होती, आता ती पूर्णपणे कुलपं उखललेली आहेत आणि सर्व विद्यार्थी ह्या D.Ed B.Edच्या प्रवाहामध्ये आले. का तर ही कशामुळं, तर एका जाहिरातीमुळे झालेलं आहे, कारण की शिक्षक भरती होणार ह्याच्यामुळं सर्व विद्यार्थी D.Ed B.Edकडे वळलेले आहेत. आता आपल्याला बघायचं आहे की D.Ed B.Edची जागा तर माहिती आहे आपल्याला, 10,000 पदं निघाली आहेत, याच्यासाठी TET ही परीक्षा कंपल्सरी केलेली आहे. आता ही TET परीक्षा कधी होणार आहे आपल्याला माहिती आहे, TET परीक्षा ही ऑगस्टमध्ये ह्या महिन्यामध्ये होणार आहे. आणि TETचा अभ्यासक्रम तर आपल्याला माहीत आहे की परिसर अभ्यास ही महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण की आपण जर पहिली ते पाचवीपर्यंत फॉर्म भरणार असाल तर आपल्याला परिसर अभ्यास हा विषय कंपल्सरी TET परीक्षेमध्ये आहे. गणित विषय, गणितामध्ये आपल्याला माहिती आहे की पोलीस भरतीप्रमाणे ह्याच्यामध्ये कुठलंही गणित नाही, फक्त गणित आपल्याला माहिती आहे की पहिली ते पाचवीपर्यंत आपण जे बेसिक शिकवणार आहात ते गणित आपल्याला ह्याच्यामध्ये येणार आहे. परत मराठी व्याकरण नॉर्मल आपल्याला माहिती आहे. आणि जर तुम्हाला ह्याची पूर्णपणे माहिती पाहिजे असेल TETचं कुठलं पुस्तक वापरावं, विद्याभारती प्रकाशनचं TETचं नवीन पुस्तक आलेलं आहे 2024च्या अभ्यासक्रमानुसार. मी त्याचे फोटो मी खाली व्हॉट्सअप ग्रुपमध्ये टाकलेला आहे आणि त्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि जर तुम्ही पोलीस भरती करत असाल, त्यानंतर आपण शिक्षक भरती करत असाल, इतर कुठल्याही स्पर्धा परीक्षा आपण करत असाल तर त्याच्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. आता मी तुम्हाला ऑफिशियल GR देखील तुम्हाला सांगणार आहे आणि तो GR मी व्हॉट्सअप ग्रुपवर टाकलेला आहे ऑलरेडी. जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही खाली माझ्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. आणि आता मी तुम्हाला सांगितलं की शिक्षक भरती तर 100% होणार आहे. आणि आपला विषय होता की D.Ed B.Ed कुलपं लागली होती, आता सध्या ती कुलपं पूर्णपणे उघडण्यात आले आहे, कारण की आता दिवस आलेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये किती जणांनी प्रवाहात वाहत जायचं आहे हे आपण स्वतः ठरवायचं आहे, कारण की ज्यांना ह्याच्यामध्ये ज्ञान आहे, जे हे करू शकतात, ज्यांना TET परीक्षा निघू शकते त्यांनी ह्या D.Ed B.Ed प्रवेश घ्यावा, बाकीच्यांनी कुणीही प्रवेश घेऊ नये. कारण की मी तुम्हाला सत्य सांगत आहे ह्याच्यामागे, कारण की पडद्यामागे जी गोष्ट असते आणि पडद्याच्या पुढील जी गोष्ट आपल्याला दिसतात ते फार फरक असतो. कारण की पडद्यामागची गोष्ट जी आहे ती TET परीक्षा आहे आणि जी आपल्याला पडद्यापुढची गोष्ट दिसत ते D.Ed 2 वर्ष दिसत आहे आणि B.Ed आता पुढल्या वर्षीपासून 2025च्या अभ्यासक्रमानुसार पूर्णपणे डिग्री जी आहेत, कुठल्याही डिग्री आहेत तुम्हाला 4 वर्षाची डिग्री होणार आहे, कारण की 12वी झाल्यानंतर तुम्हाला 4 वर्ष कंपल्सरी डिग्री कुठलीही द्यावी लागणार आहे, तरच आपल्याला ह्याच्या पुढे आपल्याला एज्युकेशन आणि ग्रॅज्युएशन होता येणार आहे. त्यामुळे मी तुम्हाला पडद्यामागची गोष्ट सांगत आहे की TET परीक्षा पात्र होणे गरजेचे आहे या शिक्षक भरतीसाठी. आता ही शिक्षक भरती आपल्याला माहीत आहे की होणारच आहे सप्टेंबरमध्ये, आता ऑगस्ट महिना आहे, सप्टेंबरमध्ये पूर्णपणे परीक्षा होऊन जाईल आणि ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये याच्या नियुक्तीसुद्धा मिळू शकतात. कारण की ही TET परीक्षा घेतल्यानंतर कुठल्याही परत परीक्षा होणार नाही, डायरेक्ट मुलाखतीसाठी तुम्हाला जर तुम्ही TETच्या मेरिटमध्ये बसाल तर तुम्हाला मुलाखतीसाठी बोलवले जाणार आहे. त्यामुळे जे विद्यार्थी तयारी करत असतील त्यांना अत्यंत महत्त्वाचे पुस्तकमध्ये विद्याभारतीचे पुस्तक आहे, ते मी खाली व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, त्या व्हॉट्सअप ग्रुपवर टाकलेला आहे, ती लिंकनुसार तुम्ही जॉईन करा आणि व्हॉट्सअप जॉईन करा, कारण की आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.